स्थानिक स्वराज्य संस्था खास करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत 2 महिन्यांच्या सुट्टीवर गेलेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना मोठं उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांची तब्येत काहीशी नीट नसल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर राऊतांची प्रेस कॉन्फरन्स सुद्धा झाली नाही. त्यामुळे काहीसं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं आणि आता अशातच संजय राऊतांनी एक पोस्ट करून सगळ्यांना मोठा धक्का दिलाय. आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचं समोर आलंय. उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणे व गर्दीत मिसळणे यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. त्यास नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीस येईन. आपलं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या, अशा आशयाची पोस्ट करत संजय राऊत यांनी ते राजकारणातून 2 महिन्यांच्या सुट्टीवर जाणार असल्याचं सांगितलंय. दररोज सकाळी नियमाने पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडतात. गेल्या काही वर्षांमध्ये तर त्यांनी ठाकरे गटासाठी अक्षरशः एक हाती खिंड लढवली आहे. तर ठाकरे बंधूंच्या होऊ घातलेल्या संभाव्य युतीमध्ये सुद्धा संजय राऊत महत्त्वाची भूमिका निभावताना दिसत होते. त्यामुळे आता संजय राऊतच सुट्टीवर गेल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचं नुकसान होण्याची शक्यता असून ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचं काय होणार असा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? संजय राऊत यांच्या या सुट्टीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेला फटका बसणार का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.